नमस्कार महाराष्ट्राच्या भावी अधिकाऱ्यांनो. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? आता अशा काही भाषा आहेत की त्यांची लिपी ही देवनागरी आहे. मग अशा कोणकोणत्या भाषा आहेत ते पहिल्यांदा बघू आपण. बघा, भाषा कोणकोणत्या आहेत? मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत, पाली आणि बंगाली. मित्रांनो लक्षात घ्या, या भाषांची जी लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे. आणि तुम्हाला वरती प्रश्न दिला की खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही, म्हणजे संस्कृतची लिपी देवनागरी आहे म्हणजे हे बरोबर आहे, पालीची आहे हे पण बरोबर आहे, मराठीची पण देवनागरी आहे हे पण बरोबर आहे, कन्नडची नाही. म्हणजे कन्नड भाषेची लिपी ही देवनागरी नाही, म्हणून यातील पर्याय हा वेगळा येत असेल तो म्हणजे कन्नड. पण सर आता ह्या भाषा एवढ्या लक्षात कशा ठेवू, दुसरीच वेगळी भाषा जर आली एखादी तर काय करायचं? बंगाली आहे, तमिळ आहे, मल्याळम आहे, अशा भाषा जर आठवल्या आम्हाला तर ह्याच भाषा सर लक्षात कशा ठेवायच्या, जरा ट्रिक सांगा ना. ठीक आहे, ऐका सांगतो ट्रिक. या ज्या भाषा आहेत मित्रांनो नीट लक्ष द्या, या ज्या भाषा आहेत या भाषा देवनागरी आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे या भाषांची जी लिपी आहे या भाषांची लिपी ही देवनागरी लिपी आहे. कोणकोणत्या? मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत, पाली, बंगाली या भाषांची लिपी देवनागरी आहे. मग पुढीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी आहे किंवा नाही ते लक्षात ठेवायचं कसं? या भाषा फक्त लक्षात ठेवा. कशा लक्षात ठेवायच्या सांगतो, लक्ष द्या. बघा, संगम पाहिला, संगम पाहिला बंगालचा. तुमच्या सगळ्या भाषा पाठ झाल्या. संगम पाहिला बंगालचा, संग म्हणजे संस्कृत, ग म्हणजेच गुजराती, म म्हणजेच मराठी, हा पा म्हणजेच पाली, ही म्हणजेच हिंदी आणि हे बंगाली, हे बंगाली. या भाषांची लिपी देवनागरी आहे. आहे की नाही भन्नाट ट्रिक? मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.